Tharla Tar Mag या मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता amit bhanushaliने त्याच्या अभिनयानं प्रेक्षकांना भुरळ पाडली. आता अमितने चाहत्यांसह एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. अमितने नुकतंच नवं घर खरेदी केलं आहे. अभिनेत्याने स्वतःच घरातील सामान शिफ्ट केलं आहे. मालिकेचं शूटिंग सांभाळत त्याने घरातील सामान शिफ्ट केलेलं पाहायला मिळतंय. अमित सोशल मीडियावरही तितकाच सक्रिय असतो. नेहमीच तो त्याच्या मुलासोबतचे व्हिडिओ पोस्ट करतो. नव्या घरातही अमितच्या मुलाने दंगा घातलेला पाहायला मिळत आहे. स्वतःचं हक्काचं घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आता हेच स्वप्न अमितने पूर्ण केलं आहे. त्यामुळे त्याचे कुटुंबीय खुश आहेत. तर सध्या मालिकेत सायली अर्जुनमध्ये प्रेमाचं नातं फुलणार असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सायली अर्जुनची जोडी विशेष लक्ष वेधून घेताना दिसते. मालिकेत नेहमीच सायली अर्जुनमध्ये रुसवे फुगवे तसेच त्यांच्यातील गमती जमती पाहायला मिळतात आणि या दोघांमध्ये दुरावा निर्माण करण्यासाठी प्रिया देखील गुपचूप त्यांच्यासोबत माथेरानला गेली असून ती या दोघांना एकमेकांपासून लांब करण्यासाठी अनेक डावपेच रचताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रियाने रचलेला हा डाव आता यशस्वी होईल का, की तिच्या या कृत्यामुळे सायली अर्जुनजवळ येतील हे पाहणं रंजक ठरणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.